अनिकेत आणि अंकिताचं लग्न प्रेमाचं होतं. फार मोठा थाटा नव्हता, पण मनापासून जोडलेली दोन हृदयं होती ती. अंकिता साधी, समजूतदार आणि अनिकेत थोडा हट्टी, पण अंकितासाठी काहीही करायला तयार. लग्नानंतर काही महिन्यांतच अंकिता गरोदर राहिली. तो दिवस अनिकेत आजही विसरू शकत नाही. "अनिकेत, आपण आई-बाबा होणार आहोत." अंकिताने रिपोर्ट हातात देताच त्याच्या डोळ्यांत पाणी आलं होतं. "खरंच? माझी एंजल येणार आहे?" तो तिच्या पोटावर हात ठेवून हसत म्हणाला. त्या दिवसापासून त्याचं जग बदललं. डॉक्टर, औषधं, डाएट, काळजी. अंकिताच्या प्रत्येक हालचालीकडे त्याचं लक्ष असायचं. पण एक गोष्ट अंकिताच्या मनाला कायम लागून राहायची, अनिकेतची फॅमिली. काही जुन्या गैरसमजांमुळे अनिकेत आई-वडिलांपासून वेगळा राहायचा. अंकिताने कितीही वेळा समजवलं, आपण एकदा तरी जाऊन भेटूया ना, पण अनिकेत टाळायचा. "आता उशीर झालाय अंकिता. सगळं ठीक होईल वेळेनं." सातवा महिना लागलेला असताना अनिकेतनं छोटासा बेबी शॉवर अरेंज केला. फोटोशूट, हसू, गोड क्षण. पण अंकिताच्या मनात एक हळवं रिकामेपण होतंच. त्या रात्री तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. "आपली फॅमिली जवळ असती तर किती छान झालं असतं ना?" ती हळूच म्हणाली. तो काहीही बोलला नाही, पण तिच्या पोटावर हात ठेवून म्हणाला, "ही छोटी अंकिता आहे, मला माहीत आहे." अंकिता हसली. अंकिताला सातवा महिना लागलेला असतो. अनिकेत राहुल आणि नीताच्या मदतीने छोटासा बेबी शॉवर अरेंज करतो. काही मोजक्या लोकांमध्ये फंक्शन पार पडतं. त्यात दोघे फोटोशूटही करतात आणि संध्याकाळी सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेल्यावर अंकिता नेहमीप्रमाणे त्याच्या छातीवर डोकं ठेवून बसलेली असते. "अनिकेत, thank you." ती त्याच्या डोळ्यांत बघत बोलते. "आता कशासाठी?" तो, "तू माझी सगळी हौस पूर्ण करतोयस ना, म्हणून." पण ती, "पण काय?" तो, "पण आपली फॅमिली सोबत राहिली असती तर बरं झालं असतं." ती.
ए प्लीज, पुन्हा तोच विषय काढून उदास होऊ नकोस. डॉक्टर काय बोलल्या माहीत आहे ना? या दिवसात फक्त खुश राहायचं, हो ना बेबी? त्याने तिच्या पोटावर हात ठेवत विचारलं. तसं त्याला काहीतरी हालचाल जाणवली. हे ती पण रिस्पॉन्स देतेय बघ मला. तो खुश होत बोलतो. मला तर नाही जाणवलं. ती पण पोटावर हात ठेवून बघते. ती माझी एंजल आहे. ती फक्त मलाच रिस्पॉन्स देईल. तो कॉलर ताठ करत बोलला. काहीही? आणि तो असला तर? ती त्याच्याकडे बघत विचारते. नाही, मला माहीत आहे ना छोटी अंकिता आहे. तो खात्रीने बोलतो. खरं बाबा. ती नेहमीप्रमाणे त्याच्यासमोर माघार घेते. हे पण आपण तिचं नाव काय ठेवायचं? तो, नाव? नाव तर आत्या ठेवत असते ना? तेही बेबी शॉवरला. अंकिता. ऐक ना, आपली छकुली आली की आपण घरी कळवू ना. ती, ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं. आणि छकुली नाव पण चांगलंय. तिला उदास करायचं नाही म्हणून तो बोलतो. हम्म. मला आई बाबा लहान असताना छकुली बोलायचे. आपण पण जोपर्यंत आपल्या छकुलीचं प्रॉपर नामकरण होत नाही तोपर्यंत तिला छकुली नावाने हाक मारायची. ती, हम्म. हो. तो हुंकार भरतो. आणि अजून एक ऐक ना अनिकेत. ती लाडात येत बोलते. सगळं ऐकलं, पण निदान माझ्या छकुलीसमोर तरी मला अनिकेत नको बोलत जाऊ. कसं वाटतं? तो बारीक तोंड करून बोलतो. छान. बोलत तिने त्याच्या गालावर ओठ टेकले. फक्त गालावर? तो तिला जवळ घेत बोलला. हम्म. आधी ऐक ना, आपण नवीन बेड घेऊ सहा बाय सहाचा. मी छकुलीला पाळण्यात नाही झोपवणार. Okay boss. उद्याच ऑर्डर करतो. तो बोलला तशी ती खुश झाली आणि दोघे एकमेकांच्या मिठीत शांत झोपी गेले. तेच तिचं शेवटचं हसू ठरलं. आठव्या महिन्यात अचानक कॉम्प्लिकेशन वाढल्या. डिलिव्हरी आधीच करावी लागली. छकुली आली, पण अंकिता गेली. अनिकेतचं आयुष्य त्या हॉस्पिटलच्या कॉ कॉरिडॉरमध्येच थांबलं. अंकितासोबतचे ते क्षण आठवणं अंकिता गेल्यानंतर घरात पोकळी निर्माण झाली होती. छकुलीचा रडायचा आवाज सोडला तर त्या घरात काहीच ऐकू येत नव्हतं. अनिकेत स्वतःमध्येच हरवलेला होता. काम, घर, बाळ सगळं यांत्रिक झालं होतं. ते पाहून पल्लवी मावशी, अंकिताची मावशी, अस्वस्थ झाली. असं एकटं आयुष्य तो जगू शकणार नाही, ती मनात ठरवत होती. छकुलीसाठी आईची सावली हवी आणि अनिकेतसाठी आयुष्याला पुन्हा धरायला कोणीतरी. म्हणूनच मावशीच्या आग्रहाने, समाजाच्या दबावाने आणि छकुलीच्या भविष्यासाठी पल्लवी मावशीने अनिकेतचं मीनाशी दुसरं लग्न लावून दिलं. मीना शांत स्वभावाची होती, जाणीवपूर्वक कमी बोलणारी. तिला माहीत होतं, ती या घरात कोणाची जागा घेण्यासाठी आलेली नाही. पण अनिकेत? तो तिला बायको म्हणून स्वीकारूच शकला नाही. अंकिताची आठवण आणि अपराधीपणाची भावना यात तो अडकून पडला होता. मीना घरात होती, पण त्याचं मन अजूनही भूतकाळातच होतं. मीना प्रामाणिकपणे प्रयत्न करत होती. छकुलीला जवळ घ्यायचा, घर सांभाळायचा, पण अनिकेत तिला कायम अंतरावर ठेवायचा. तू तिची आई नाहीस हा न बोललेला कडू शब्द मीना रोज अनुभवायची. ती काहीही बोलायची नाही, फक्त गप्प सहन करायची. मीना सगळं पाहत होती. एकीकडे मीना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी झटणारी आणि दुसरीकडे अनिकेत अजूनही अंकिताच्या अंकितामध्ये अडकलेला. त्या दुराव्यामुळे घरात पुन्हा तणाव वाढू लागला. मीना हळूहळू स्वतःमध्येच गुरफटली आणि अनिकेत अधिकच कठोर झाला. पण या सगळ्यात एक जण मात्र निरागसपणे मोठी होत होती, छकुली. आणि तिच्याच निमित्ताने पुढे अनिकेतच्या आयुष्यात समज येणार होती. मी जरा औषध घेऊन येतो. अनिकेतनं मीनाला न बघताच आणि नजर दुसरीकडे वळवत बाहेर पडला. खुश कुठला? चूक तर मान्य करणार नाही कधी. नाक मुरडत मीना छकुलीसोबत गप्पा मारू लागली. बाल्कनीत बसलेला अनिकेत विचारात हरवलेला असतो. अंकिता, तिचा आवाज, तिचं हसू आणि शेजारच्या रूममध्ये झोपलेली छकुली. इतक्यात छकुली रडू लागते. तो धावत जातो. पण आधीच मीना तिला उचललेली असते. शांत शांत, मम्मा आहे ना. ती हळू आवाजात बोलते. छकुलीला थोपटत असते.
तो पहिल्यांदाच थांबतो, नीट बघतो. मीनाच्या डोळ्यांत प्रेम असतं. खरं, निखळ. छकुली तिच्या खांद्यावर डोकं ठेवत शांत होते. त्या क्षणी अनिकेतच्या मनात काहीतरी हलतं. अंकिताची आठवण आणि मीनाचा प्रयत्न. दुसऱ्या दिवशी पहाटे छकुलीला ताप चढतो. मीना घाबरून जाते. डॉक्टरकडे जाऊया. तो पटकन तयार होतो. पहिल्यांदाच वाद नाही, टोमणं नाही. डॉक्टर सांगतात, वेळेवर आणलंत बरं झालं. घरी परतताना गाडीत शांतता असते. मीना अचानक म्हणते, मी अंकिताची जागा घेऊ शकत नाही, पण छकुलीची मम्मा बनायचा प्रयत्न करते. त्या शब्दांनी तो हादरतो. गाडी बाजूला थांबवतो. डोळ्यांत पाणी. सॉरी मीना, मी तुला कधीच समजून घेतलंच नाही. ती काही बोलत नाही. फक्त छकुलीला घट्ट कवेत घेते. काही दिवसांनी अनिकेत आई-वडिलांना फोन करतो. बाबा, तुमची नात भेटायला येऊ का? फोनच्या पलीकडे रडणारा आवाज. छकुलीच्या आगमनाने तुटलेली नाती जोडली जातात. अंकिता शारीरिकरित्या नसते, पण तिचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. छकुलीला आईचं प्रेम, आजी-बाबांची माया आणि मीनासारखी मम्मा मिळते. आणि अनिकेतला समज येते. कधी कधी आयुष्य दुसरी संधी देतं, फक्त ती ओळखण्याचं धैर्य लागते.